नमस्कार मित्रांनो, देवेंद्र बाहुबली महाराष्ट्रामधील प्रचंड अशा बहुमताच्या यशानंतर हे बाहुबली महाराष्ट्राच्या तीर्थयात्रेवर आलेले दिसत आहेत. काल परवा नंदीग्राममध्ये होते आणि आता नंदीग्रामची तीर्थयात्रा आटोपून घेतल्यानंतर आता त्यांचं आगमन चंपावती नगरीमध्ये एका तीर्थक्षेत्री होत आहे. म्हणजे एवढा पराक्रमी बलाढ्य असा असलेले देवेंद्र बाहुबली म्हणून त्यांचा जो नावलौकिक सांगितला जातोय, त्यांचं कार्य सुद्धा तेवढंच अलौकिक, कारण छोटं काम कधीच करत नाहीत ते. अविश्वसनीय, प्रचंड, भूतोना भविष्यती अशी सर्व विशेषणं लावायची जर झाली तर या देवेंद्र बाहुबलींनाच लावता येतील. महाराष्ट्रामध्ये त्या तोडीचा एकही नेता आज घडीला शिल्लक नाही म्हटलं तरी वावगं ठरणारच नाही. मित्रांनो, देवेंद्र बाहुबली काय पराक्रम आहे त्यांचा. राज्यामध्ये गेली अठ्ठावन्न दिवस एक जिल्हा प्रसिद्धी माध्यमामध्ये कुप्रसिद्धीच्या झोतामध्ये ठेवणं, हत्या, दहशत, खंडणी, अपहरण अशा बाबतीमध्ये आतापर्यंत नक्षलाईट समजला जाणारा गडचिरोली सुद्धा इतके दिवस कधीही प्रकाश झोतामध्ये मुख्य माध्यमांच्या प्रवाहामध्ये कधीच आपल्याला दिसून आलेला नसेल. एक जिल्हा अठ्ठावन्न दिवस गेली, अठ्ठावन्न दिवस एवढ्या प्रचंड अशा प्रसिद्धीच्या कुप्रसिद्धीच्या झोतामध्ये ठेवण्या का ठेवला गेलाय आणि या पाठीमागचं श्रेय देवेंद्र बाहुबलींचं आहे काय, आणि मुख्य प्रश्नांना कशी बगल द्यावी असं अविश्वसनीय काम. राज्यासमोरचे सध्याचे प्रश्न कोणते आहेत आणि त्या प्रश्नांना कुणी हात घालणार नाही. जनतेच्या मनावर एक जात, धर्म, वर्ण असं एक भ्रम पसरलेला असेल, ते प्रश्नच विचारणार नाहीत, त्यांना प्रश्नच पडणार नाहीत. आणि जे प्रश्न विचारू शकतात असल्या जो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो ती माध्यम पूर्णपणे ती अशा ठिकाणी लावायची की जिथे ही प्रश्नच विचारले जाणार नाहीत, अशा पद्धतीने ती सुद्धा व्यूहरचना आखायची. आणि ही माध्यमं ज्यांनी प्रश्न विचारायला पाहिजेत, ज्यांनी तिथे जाऊन एक गृहमंत्र्यांचं काम काय, मुख्यमंत्री काम काय करतात, कृषी मंत्री काम काय करतात, म्हणजे एकंदरीतरित्या सरकार काय करतंय या प्रश्नाकडे आज घडीला पूर्णपणे लक्ष न जाऊ देण्याची किमया साधण्याचं काम गेले अठ्ठावन्न दिवस या देवेंद्र बाहुबलींनी साधलेलं आहे काय? आणि जे काही हत्या, दहशत, अपहरण, खंडणीचे जे काही म्हणजे पद्धतीने हा जी चंपावती नगरी बीड जिल्हा जो कुप्रसिद्धीच्या झोतामध्ये आलाय त्याचं अपयश नेमकं कुणाचं? देवेंद्र भाऊंना यातून हात झटकता येतील का? आणि त्यांचे जे सेनापती रस्त्यावर उतरून न्याय मागतायत, हा बाहुबली देवेंद्रचा अपमान आहे की अपयश आहे? याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रचंड असं बहुमत मिळालेलं आहे आणि कदाचित देवाचे या ईश्वराचे आभार मानावेत म्हणून देवेंद्र बाहुबली हे राज्याचे प्रश्न बाजूला सोडून तीर्थयात्रेवर आता सध्या दिसत आहेत. कारण त्यांना आता सध्या देव, धर्म, जात या विषयापेक्षा राज्यासमोर कोणतंही कडवं आव्हान त्यांना आता दिसत नाहीये, म्हणून ते या सर्व समस्या हे प्रश्न सोडवण्याकरता कदाचित पुण्य कमावणं, तीर्थयात्रा, देवधर्म करावं म्हणून ते कदाचित या तीर्थयात्रेवर असू शकतात. कारण देवानं धर्मानं त्यांना म्हणजे हे जे यश मिळालेलं आहे ते देवाधर्मानंच त्यांच्या पदरात पडलेलं आहे असा कदाचित त्यांचा विश्वास असावा म्हणून ते तीर्थयात्रा करतायत. आणि राज्यासमोरचे मुख्य प्रश्न कोणते आहेत ते विचारले जाऊ नयेत आणि जे हवे आहेत ते प्रश्न विचारले जावेत म्हणून केलेली त्यांची व्यूहरचना अतिशय वाखाणण्याजोगी अशी आहे. जर अठ्ठावन्न दिवस झाले, जवळजवळ दोन महिने झाले सरकार सत्तेवर आलंय, आश्वासनं काय दिली होती? एकाही माध्यमांना प्रश्न पडला नाही, एकाही सदविचारी व्यक्तीला असं विचारावंसं वाटलं नाही की सरकार सत्तेमध्ये लोकांना काय आश्वासनं देऊन सरकार सत्तेमध्ये आलाय, त्याला कोणती प्रश्न विचारावीत हे आणखी कोणत्याही व्यक्ती अथवा माध्यमांनी विचारलेलं दिसत नाही. हा देवेंद्र बाहुबलीचा प्रचंड मोठा आणि अविश्वसनीय असा पराक्रमच समजावा लागेल. बीड जिल्हा गेली अठ्ठावन्न दिवस प्रसिद्धीच्या झोतामध्ये ठेवलाय, तेही कुप्रसिद्धीच्या, आणि देशामध्ये एकमेव असेल असा जिल्हा वाटावा इतकं आता माध्यमांमध्ये रंगवला गेलेला आहे. आणि जे देवेंद्र बाहुबलीचे महाबली असे सेनापती धस का, त्यांचा जो धसका आता मात्र बीड जिल्ह्यांनीच नाही तर या महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा घेतलेला आहे. कारण ते जे रस्त्यावरची लढाई लढतायत आणि बीड जिल्ह्यामध्ये अपहरण, खंडणी, भ्रष्टाचार असे जे नानाविध मुद्दे ते उभे करतायत, समोर आणतायत, याबद्दल त्यांचं खरोखर अभिनंदन. परंतु न्यायाची लढाई, रस्त्यावरची लढाई हे विरोधकांचं काम आहे, सरकारचं नाही. कदाचित महाबली ते म्हणाले होते की मी काय ते विसरणाऱ्या चित्रपटामधले काहीतरी काय होतं ते गजनी गजनी त्या गजनीमध्ये ते त्यांना काही कालांतराने असे ट्रान्झिएंट काय ते थोडेफार असे अटॅक येतात ना, ते विसरून जातात त्या पद्धतीने ते, आणि ते स्वतः सांगतात ते सरकारमध्ये आहेत, सरकारमध्ये एक सेनापती आहेत आणि त्यांचे देवेंद्र बाहुबली त्यांचे प्रमुख राजे देवेंद्र बाहुबली आहेत, ते न्याय देणार आहेत. हत्या घडली असेल, अपहरण झालं असेल, खंडणी झाली असेल तर याला न्याय देण्याचं काम रस्त्यावर नाही तर त्या तपास यंत्रणा आहेत, तिथे एक मुख्यमंत्री आहे आणि त्यांचे सेनापती रस्त्यावर उतरून जर आंदोलन करत असताल तर हे लोकांना मूर्खात काढण्याचा प्रकार आहे. आणि जर रस्त्यावर येऊन न्याय मागावा लागत असेल तर असला बाहुबली मुख्यमंत्री कुणाच्या कामाचा? लोकांच्या कामाचा आहे. काय आश्वासनं दिली होती सरकारनं सत्तेत येताना? काय आश्वासनं दिली होती? आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज, शेती कर्ज माफी लगेच देऊ, एम एस पी वर वीस टक्के सबसिडी देऊ. का हो एखाद्या माध्यमानं आतापर्यंत मुख्यमंत्री साहेब आपण सबसिडी देऊ म्हणाला होतात, आपण एम एस पी वर वीस टक्के सबसिडी आणि कृषी कर्ज माफ करणार होतात, कुठपर्यंत आलंय आपलं काम? असं विचारायला प्रश्न ऐकला तुम्ही कधी आत्ता अशात? नाही ना? अहो ते म्हणाले होते लाडक्या बहिणीला जे पंधराशे रुपये देतो ते एकवीसशे करणार आहेत. आलंय कुठपर्यंत काम? उलट लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्या लाडक्या असलेल्या आता काही आरोपी लाडक्या म्हणजे गुन्हे त्यांच्याकडून ते म्हणे त्यांनी सरकारला फसवलं म्हणून त्या लाडक्या ठरलेल्या, मतदानापुरत्या लाडक्या ठरलेल्या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होण्याची वेळ आली आहे असं बोललं जात आहे. आणि त्या कोण आदिती तटकरे या यांनी त्यांच्या त्या पोस्ट केली एक्सवर की ज्यांच्याकडे गाड्या आहेत, ज्यांनी फसवलंय सरकारला, खोटी कागदपत्र दिली दिली असतील ना, खोटी कागदपत्र दिली असतील, परंतु त्यावेळी मतदानाची गरज होती काय? लाच म्हणून ते पैसे दिले होते काय? आता ते थांबवायला लागले. आणि एकवीसशे रुपये महिना खरंच मिळणार आहे का लगेच या महिन्यात, पुढच्या महिन्यामध्ये? विचारलाय प्रश्न सरकारला, आपण सत्तेवर यासाठी आलात म्हणून. वीज बिलामध्ये तीस टक्के माफी देणार होतात म्हणे ना महाबली देवेंद्रजी, आपण तीस टक्के वीज बिलामध्ये माफी देणार होतात, दिली का हो? वीज बिल तीस टक्के माफ झालं. अरे पोलीस भरतीमध्ये पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करणार होतात आपण. महा महाबलीजी, ओ सेनापतीजी, ऐका थोडस. पंचवीस हजार कुठपर्यंत आलं? सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये ठराव झाला, काही जी आर निघाला त्या कामाचा? अरे दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये महिन्याला मिळणार असं म्हणाले होते ना, देताय का? झालंय? कुठपर्यंत आलंय? अरे वृद्धांचं पेन्शन दीड हजारावरून एकवीसशे वर करणार होतात म्हणे. आणि विशेष बरं का, आणखीही जर हे आश्वासन म्हणजे अन्न आणि निवारा जी योजना आहे, गरजूंना अन्न आणि निवारा मिळणार आहे या संदर्भातली योजना येणार होती, कुठे? अहो आशा आणि अंगणवाडी सेविका पंधरा हजार रुपये महिना आरोग्य कवच सुरक्षा कवच देणार होतात नव सरकार. एकाही माध्यमानं प्रश्न विचारलाय का आपल्याला की सरकार हे तुम्हाला करायची कामं आहेत, तुम्ही ती केली नाही, तुम्ही करायला हवीत. मुख्यमंत्री महाबली देवेंद्र बाहुबली ते घेऊन असं करतायत, काय उचललं नेमकं? अरे बीडमध्ये जर हत्या, दहशत, अपहरण, खंडणी घडत असेल ना, तर देवेंद्रजी एका दिवसामध्ये हा प्रश्न महाबली म्हणून तुम्ही सोडू शकला असता. एकच दिवस, एकच क्षण, एकच सही आणि सगळे प्रश्न सुटले असते. प्रश्न सोडवायचा नाहीये, प्रश्न सोडवायचा नाही तर मूळ प्रश्नांना बगल देण्याकरता उभं केलेलं. आज एक नेता आहे हो आरोपाच्या केंद्रस्थानी, उद्याच्याला दुसरा येणार आहे. आणि जनतेनं सुद्धा आणि माध्यमानं सुद्धा थोडस आता विचार करावा. त्या माध्यम विचार करणार नाहीत, माफ करा. अहो तीस सेकंदाची जाहिरात काही हजार लागतात. एक नेता जर मंत्री जरी यायचा असेल, कार्यक्रम असेल, तर या माध्यमावाल्यांना गाडी दिली जाते, हॉटेल दिलं जातं, भोजन दिलं जातं, नव्हे आणखीन थोडंसं पॉकेट पण दिलं जातं. पत्रकार परिषदेला यायला सुद्धा पॉकेट दिले जातात ना. ही लोक हे प्रश्न काय विचारणार आहेत? लाभार्थी व्यक्ती कधीही प्रश्न विचारू शकत नाहीत. आणि माध्यमांमध्ये प्रचंड पैसा होतावा आणि मुख्य प्रश्नांपासून बदल कसा करा, म्हणजे डायव्हर्ट कसं करावा विषय, मुख्य प्रश्नांना बगल कशी द्यावी, हे देवेंद्र महाबलीकडून शिकावं लागणार आहे. आणि महाराष्ट्राच्या आत्ता लक्षात येईलच ना, येतच. मग ही मुख्य प्रश्नांना बगल देणं, जो सरकार म्हणून काम करायचंय तर फक्त सरकारच्या समोर जात, वर्ण, धर्म, पंथ हा सरकारच एक क्षणामध्ये या प्रश्नांची वाट लावू शकतो. आणि जे करायचंय ते फार छोटंसं काम सरकारसाठी, तपास यंत्रणा त्यांच्या सर्व गोष्टी त्यांच्या हातामध्ये आहेत. तर मग हे धसका कुणाला कुणाला कुणाकडे न्याय मागतायत नेमका? रस्त्यावर टाळ्या वाजवणं, लोकांच्या टाळ्या घेणं, मोठमोठी वाक्य फेकणं आणि टाळ्या घेणं म्हणजे न्याय देणं नाही. मुख्यमंत्री साहेब उद्या येत आहेत, तुम्ही तिथेच आहात. जर खरोखर मुख्यमंत्री राजीनामा घेणार नाहीत, मुख्यमंत्र्यांना या गोष्टींचं गांभीर्य नाही, तर मग खरं सांगा बरं, हे जे महाबली देवेंद्र आणि त्यांचे सेनापती जे धस, sureshdhas जे आहेत, ते जे रस्त्यावरची लढाई लढतायत, हे लोकांना दिल्यासारखं करतायत, ते मागितल्यासारखं करतायत, हे दिल्यासारखं करतायत, रिझल्ट काय आपल्या पदरात? काय न्याय पाहिजे हो, मग न्याय कोण देणार? न्यायालय देणार, तपास यंत्रणा देणार, सरकार म्हणून निर्णय होणार. मग आम्ही आम्ही हे काय चाललंय काय आमचं? म्हणजे एकच आहे मित्रांनो, देवेंद्र बाहुबली यांनी या तीन गोष्टी केल्यात. मुख्य प्रश्नांना बगल देण्याकरता त्यांनी एक जिल्हा अठ्ठावन्न दिवस कुप्रसिद्ध केला, प्रसिद्धीच्या झोतात ठेवला. ह्या अविश्वसनीय महाबली असा पराक्रम त्यांचे सेनापती आणि devendrafadanvis यांना हे श्रेय जातं. दुसरं म्हणजे प्रसार माध्यम ज्यांना थोडी जर असेल, थोडी इतकुशी इतकीशी असली तरी चालेल, त्यांनी जर तेवढी ठेवली आणि सरकारच्या समोरचे प्रश्न, सरकार म्हणून तुम्हाला तुमचं कर्तव्य आहे अन्यायाला चिरडून काढणे, ना नष्ट करणे, अन्यायाच्या विरोधामध्ये लोकांनी रस्त्यावर उतरणं म्हणजे हा सरकारचा अपमान आहे, अपयश आहे. आणि कशाचे आले हो महाबली? महाबली असे असतात का? जे अपयशी ते महाबली. अरे सरकार चालवता येत नाही, जे निर्णय म्हणून देव लोकांना आश्वासनं पूर्ण करता येत नाहीत, तिजोरी पूर्णपणे खडखडाट आहे, सरकार समोर प्रचंड मोठं आव्हान उभं राहू शकतं. म्हणून आता फक्त जात आणि वर्णावर हे लढवू पाहतायत आणि यामध्ये यशस्वी ठरलेले हे महाबली देवाभाऊ आहेत आणि त्यांचे सेनापती पूर्णपणे जे आता सध्या वाव काय त्यांचं नुसतं बघितलं तरी असं लोक अतिशय लक्ष देऊन पाहतात, पण लोकांच्या पदरात काय? म्हणून सरकार म्हणून सरकारचं अपयश झाकायचं ते रस्त्यावर भाषणं ठोकल्याने सरकारचं अपयश झाकणार झाकलं जाणार नाहीये. आणि तिसरी गोष्ट म्हणजे माध्यम जे काही पैसा ओतलं, असं माध्यम कुठे कुठे जातात माहितीये? माध्यम आष्टीमध्ये जातात, माध्यम छत्रपती संभाजीनगरमध्ये जातात, माध्यम आंतरवाली सराटीला जातात, माध्यम भगवानगडावर जातात, माध्यम नारायणगडावर जातात. माध्यम मुख्यमंत्र्याच्या पाठीमागे कधी जाणार आहेत? अरे जिकडं दिलं तिकडं उदो उदो असं हे चौथा स्तंभ असा नसतो ना. चौथा स्तंभ आहे ना लोकशाहीचे चार स्तंभ, त्याच्यातला सगळ्यात प्रमुख आणि ताळ्यावर सरकारचं डोकं ताळ्यावर आणणारा स्तंभच असा जर सडका आणि सडायला लागला तर काय होणार आहे? अरे आज पैसा ओतला जातोय म्हणून माध्यम मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारत नाहीत, उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारत नाहीत, सरकारच्या मंत्र्याला प्रश्न विचारत नाहीत आणि प्रश्न विचारले जातात कुणाला? रस्त्यावर. कस काय अपहरण होतंय? हो, फार जातीवाद वाढलाय. अरे अपयश सरकारचं, खंडणी हा प्रचंड मोठ्या खंडण्या बूम कोणासमोर धरले जातात? अरे बूम मुख्यमंत्र्यासमोर धरा, बूम तुमचे पालकमंत्री आहेत त्यांच्यासमोर धरा, बूम तुमचे जे सरकार सत्ताधारी आहेत त्यांच्यासमोर धरा, प्रशासनावर धरा. अरे हा खेळ थांबवा. देवेंद्र बाहुबली जी तुम्ही जर ठरवलं तर हा खेळ एका दिवसात थांबू शकतो, पण तो तुम्ही थांबवणार नाहीत. कारण ज्या दिवशी हे खेळ जात धर्म वर्णाचे खेळ थांबतील त्या दिवशी देवेंद्र बाहूचा खरा चेहरा, महाबलीचा खरा चेहरा समोर येईल. म्हणून आज एक जिल्हा प्रसिद्धीच्या झोतात आहे, उद्या नवा आणला जाईल आणि तुम्हा आम्हाला ही माध्यम आणि हे सरकार मूर्खात काढल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.